कर्क ही चंद्रदेवांची रास आहे या राशीचे लोक आयुष्यभर भावना प्रेम त्याग कुटुंबासाठी जगणं आणि स्वतःच्या भावना दडपून ठेवणं या गोष्टींनी बांधलेले असतात कर्क राशीचे लोक नेहमी दुसऱ्यांना आनंद देतात पण स्वतःचं दुःख मात्र शांतपणे सहन करतात म्हणूनच या राशीला अनेकदा संघर्ष गैरसमज आणि नको त्या त्यागाची शिक्षा भोगावी लागते कर्क राशीचे जीवन म्हणजे एक नदी बाहेरून शांत दिसणारी पण आतून खोलवर लाटा उसळणारी त्यांच्या आयुष्यात जेव्हा बदल होतो तो नेहमी अचानक आणि धक्कादायक स्वरूपातच होतो महिना संपल्यानंतर तुमच्या जीवनात तीन घटना घडणार आहेत त्या सुरुवातीला धक्कादायक वाटतील घरगुती गोंधळ स्वप्नातून मिळणारा दैवी संदेश आणि समाजात होणारा एखादा धक्का पण या तिन्ही घटनांचा शेवट तुम्हाला शांती संपन्नता आणि सन्मान मिळवून देणारा आहे म्हणूनच राशीवाल्यांनो हा काळ तुमच्यासाठी साधा नाही ब्रह्मदेवाने स्वतः तुमच्या आयुष्याचा अध्याय लिहिण्याचा निर्णय घेतलेला आहे कर्क राशी ऑगस्ट महिना संपण्यापूर्वी या घडणाऱ्या तीन धक्कादायक घटना पण शुभ घटना नंबर एक आहे घरातील गुपित उघड होणार अश्रूमधून शांतीचा मार्ग मित्रांनो ऑक्टोबर महिना संपण्याआधी तुमच्या घरात अचानक एखादं गुपित समोर येईल हे गुपित एखाद्या नात्याशी पैशाशी किंवा घरातील लपलेल्या गोष्टींशी संबंधित असू शकतं सुरुवातीला या घटनेमुळे वातावरणात तणाव वाद राग आणि अगदी अश्रूही दिसतील काही कर्कराशीवाल्यांना वाटेल माझं घर आता विस्कटणार पण हा धक्का तुमच्या घराला नव जीवन देणार आहे जे लोक खोटेपणावर नाते टिकवत होते ते दूर जातील आणि जे खरे आहेत ते अधिक जवळ येतील घरातील नकारात्मक ऊर्जा संपून नव शांतीचं वातावरण होईल तुम्हाला जाणवेल की जे घडलं ते दैवी नियोजनाचाच एक भाग होता हा तमाशा म्हणजे घरगुती शुद्धीकरणाची प्रक्रिया असेल बाहेरून धक्का पण आतून वरदान नंबर दोन आहे जीवन मार्गाचा गुपित संदेश ऑक्टोबर महिना संपण्याआधी काही रात्रींपैकी एका रात्री तुम्हाला असं स्वप्न घडेल जे कधीच विसरता येणार नाही गणपती बाप्पा स्वप्नात येऊन तुम्हाला मार्गदर्शन करतील कदाचित ते तुम्हाला काही प्रतीक प्रतीक दाखवतील जसे की मंदिर एखादी सोन्याची मूर्ती किंवा शंख हे तुमच्या पुढच्या आयुष्याचं गुपित उघडतील त्याच वेळी चंद्रदेव जे तुमच्या राशीचे स्वामी आहेत ते तुम्हाला शांततेचा आणि भावनिक समाधानाचा आशीर्वाद देतील हे स्वप्न इतकं जिवंत असेल की सकाळी उठल्यावर तुम्हाला वाटेल मी खरंच देवांना भेटून आलो का हा संदेश सांगेल की तुमच्या त्यागाचं संयमाचं आणि वेदनेचं आता सोनं होणार आहे तुम्हाला पुढे कोणावरही विश्वास ठेवायचा नाही आणि कोणापासून सावध राहायचं हे या स्वप्नातून स्पष्ट होईल हे स्वप्न म्हणजे तुमच्या नव्या जीवन प्रवासाचं उद्घाटन असेल नंबर तीन आहे आर्थिक व सामाजिक धक्का पण नशिबाचा सोन्याचा दरवाजा तिसरी घटना सर्वात मोठी आणि धक्कादायक असेल काही लोक तुमच्याबद्दल गैरसमज पसरवतील तुमच्यावर आरोप करतील किंवा तुमचं नाव खराब करण्याचा प्रयत्न करतील समाजात तुम्हाला लाजीरवा आणि परिस्थितीला सामोरे जावं लागेल हा धक्का तुमचं मन खोलवर दुखावेल पण हे सगळं घडणं आवश्यक आहे कारण हाच धक्का तुम्हाला सोन्याची संधी देणार आहे करिअरमध्ये अचानक मोठा बदल होईल नवीन नोकरी बढती किंवा जबरदस्त व्यवसायाची संधी मिळेल पैशाचा अचानक लाभ जुनं अडकलेलं धन मिळणं कोर्ट केस जिंकणं किंवा के दैवी लाभ समाजात मानसन्मान वाढणं जे लोक आज शंका घेत आहेत तेच उद्या तुमचं कौतुक करतील हा धक्का म्हणजेच दैवी सोन्याचा दरवाजा उघडण्याची किल्ले आहे पहिला धक्का घरगुती गुपित उघड होऊन खरं नातं टिकेल खोटं तुटेल दुसरा धक्का देवतांच्या स्वप्नातून गुप्त मार्गदर्शन तिसरा धक्का समाजातील त्रास पण त्यातून प्रचंड संधी आणि संपन्नता राशीवाल्यांनो हे तीन धक्के म्हणजे तुमच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू होण्याचा संकेत आहे राशीवाल्यांनो ऑक्टोबर महिना संपण्याआधी हे तीन धक्के तुम्हाला फक्त हादरवण्यासाठी नाहीत तर हे ब्रह्मदेवाचं दैवी नियोजन आहे जुने बंधन तोडून खरी शांती आणि यश तुमच्या हाती देण्यासाठी घरातील धक्का तुम्हाला सुरुवातीला कडू औषधासारखा वाटेल पण या औषधामुळेच घरातील विषारी वातावरण नष्ट होईल आणि खरी शांती परत येईल जे नातेवाईक खोटेपणावर टिकले होते ते दूर जातील आणि जे खरे आहे ते अधिक घट्ट जोडले जातील म्हणजेच घराचा पाया अधिक मजबूत होईल स्वप्नातील दैवी संदेश हा तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरेल गणपती बाप्पा आणि चंद्रदेव एकत्र प्रकट होणं म्हणजे तुमच्या कष्टाचा आता समाधान होणार आहे याचा खात्रीशीर संकेत आतापर्यंत जे गोंधळ शंका आणि भावनिक वेदना होत्या त्या हळूहळू संपतील आणि तुम्हाला योग्य मार्ग स्पष्ट दिसेल सामाजिक आर्थिक धक्का सुरुवातीला मोठं संकट वाटेल पण याच क्षणी नियती तुमच्या हातात सोन्याचा दरवाजा ठेवेल लोकांचा अविश्वास अपमान गैरसमज हे तात्पुरते असतील पण त्याचवेळी तुम्हाला जबरदस्त लाभ करिअरमध्ये नवा अध्याय आणि समाजात नव्या सन्मानाची संधी मिळेल म्हणजेच हे धक्के प्रत्यक्षात दैवी वरदानाचं रूप आहे घराची शांती परत येईल मनाला खरी शांती मिळेल आणि समाजात उंची वाढेल कर्कराशीचं जीवन हे भावनाने ओतप्रोत असतं म्हणून प्रत्येक धक्का तुम्हाला जास्त खोलवर लागतो पण ऑक्टोबर महिना संपण्याआधी हा काळ तुम्हाला शिकवणार आहे की धक्का म्हणजे शेवट नव्हे तोच नवा आरंभ आहे आणि तुमच्या डोळ्यातले अश्रू आता दैवी आशीर्वादाचं पाणी ठरणार आहे सारांश एवढाच की या तीन धक्क्यांनी तुमचं आयुष्य हादरेल खरं पण नंतरचं जीवन तुम्हाला शांती संपन्नता आणि सन्मान या तीनही गोष्टी देईल आता शेवटचा संदेश प्रिय कर्क राशीवाल्यांनो तुमचं मन हे समुद्रासारखं आहे बाहेरून शांत दिसणारं पण आत खोलवर लाटा उसळणाऱ्या तुम्ही आयुष्यभर दुसऱ्यांसाठी जगलात त्याग केलात नाती वाचवलीत पण कधी कधी असं झालं की तुमच्या त्या त्यागाची किंमत कोणालाच समजली नाही तुमच्या भावनांनी लोकांना कमकुवत पण समजलं गणेश बाप्पा सांगतात आता तुझा काळ आला आहे तुझ्या त्यागाचं सोनं करणार आहे जिथे तू अश्रूंनी पेरला आहेस तिथे आता आनंदाचं पीक येणार आहे चंद्रदेव जे तुमच्या राशीचे स्वामी आहेत ते तुमच्या मनाला म्हणतात तुझ्या डोळ्यातले अश्रू आता शांतीच्या मोत्यामध्ये रूपांतरित होणार आहेत भीती सोड कारण मी तुझ्या सोबत आहे या दोन दैवी शक्तींच्या आशीर्वादामुळे तुम्हाला जे धक्के येतील ते शेवटी तुमचं नशीब उजळवण्यासाठीच येतील घरातली गोंधळलेली स्थिती शांतीत बदलेल मनातील गोंधळ स्वप्नातून स्पष्ट संदेशात रूपांतरित होईल आणि समाजातला अपमान उद्याच्या सन्मानात बदलेल म्हणून घाबरू नका धक्का बसला तरी तो नाशासाठी नाही तर उन्नतीसाठी आहे तुमच्या आयुष्यात आता जे सुरू होणार आहे ते म्हणजे खरी नाती खरा आत्मविश्वास आणि खरं यश लक्षात ठेवा गणपती बाप्पा कधीही आपल्या लेकराला सोडत नाही आणि या ऑक्टोबर महिना संपण्याआधी जे तुमच्या आजूबाजूला उभे आहेत हे धक्के म्हणजे खरं दैविक खेळ आज जे तुम्हाला घाम फोडतील तेच उद्या तुमच्या डोक्यावर मुकुट ठरतील कर्क राशीवाल्यांनो तयारी ठेवा तुमचं आयुष्य नव्या अध्यायात प्रवेश करते आणि या अध्यायाचं नाव आहे शांती संपन्नता आणि सन्मान तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ